सस्नेह निमंत्रण अभिष्ट चिंतन सोहळा, बुधवार दिनांक 1 मे 2024. स्थळ राज कॉटेज, कर्जत चारफाटा, कर्जत. जाहीर व्याख्यान. वेळ सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत. विषय अश्वमेघ 2024, स्वातंत्र्याच्या शताब्दीकडे वाटचाल करणाऱ्या विकसित भारताची सद्यस्थिती. प्रमुख वक्ते माननीय श्री भाऊ तोरसेकर, राजकीय विश्लेषक. श्री किरण खंडू ठाकरे, श्री राहुलजी वैद्य यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सायंकाळी 7 वाजेनंतर अभिष्टचिंतन आणि स्नेहभोजन. निमंत्रक श्री किरणजी ठाकरे व श्री राहुल वैद्य मित्र परिवार. भाजपचे तरुण तडफदार युवा नेते किरण ठाकरे सध्या खासदार बारणे यांच्यासोबत दौरा करताना दिसून येत आहेत. कर्जत खोपोली खालापूर या मतदारसंघात बारणे यांनी दौरा केला होता. या दौऱ्यामध्ये भाजपचे युवा तरुण तडफदार नेते किरण ठाकरे सुद्धा सक्रिय दिसून येत आहेत. त्यामुळे मोदींना निवडून देण्यासाठी किरण ठाकरे हे सुद्धा कर्जत मतदारसंघात महत्त्वाची भूमिका बजावताना दिसून येत आहेत. त्यामुळे भाजपच्या अनेक नेत्यांपेक्षा किरण ठाकरे जोरदार प्रचारात उतरल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे बारणे यांना विजयी करण्यासाठी किरण ठाकरे महत्त्वाची भूमिका बजावणार हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.